नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sheela's Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे ओल्या नारळाची पुरणपोळी. तर ओल्या ओल्या नारळाची पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी पुरण्यासाठी घेतलंय ओला नारळ एक वाटी, अर्धा वाटी मी गूळ घेतलं इथं बारीक केलेलं, एक चम्मच मी इथं चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि आर पाव चम्मच मी घेतलेले आहे इथं हिरव्या इलायचीची पूड. हे सगळं आपण पुरणासाठी वापरणार आहे. आणि पीठ मळायसाठी मी घेतलं इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि एक चम्मच तेल. आणि आता पाणी घालून मस्त आपण हे पीठ मळून घेऊया सगळ्यात पहिल्यांदा. तर सगळ्यात पहिले आपण पीठ मळून घेऊया. तर हे पीठ तुम्ही दुधामध्ये पण मळू शकता आणि पाण्यामध्ये पण मळू शकता. तर मी आज हे फक्त पाण्यामध्येच मळणार आहे. थोडीशी हळद घेतली मी, खूप सुंदर कलर येतो पुरणपोळीला. तर थोडं थोडंसं पाणी घालून मस्त पीठ आपल्याला मऊसूद मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चण्याच्या डाळीची पुरणपोळी करतो तर तसंच पीठ आपल्याला इथं मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि छान मऊसूद पीठ मळायचं आहे. तर थोडंसं इथं मैदा वापरला तरीही चालेल, पण मी फक्त आज गव्हाच्या पिठाच्याच पुरणपोळ्या करणार आहे ओल्या नारळाच्या. मऊसूद मस्त कापसासारखं पीठ इथं मळून घेतलंय मी. तर आता आपण हे झाकून ठेवायचं आहे दहा पंधरा मिनिटाकरता. आणि आता आपण पुरणाची तयारी करूया. पॅन घेतलाय, पॅनमध्ये घेतलंय एक वाटी ओला नारळ. पहिलं मी किसून घेतलंय, त्यानंतर ते मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेतलंय. पाव चम्मच हिरवी इलायचीची पूड घेतली इथे आणि अर्धा वाटी गूळ. तर एक वाटी नारळाच्या किसला मी अर्धा वाटी गूळ इथे वापरलेला आहे. तर हे छान असं हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. कुठेही गुळाचा खडा वगैरे ठेवायचा नाहीये किंवा खोबऱ्याचा खडा वगैरे ठेवायचा नाहीये, नाहीतर काय होईल आपली पोळी फुटून जाईल. तर हे छान असं एकत्र करून घेऊया आपण हातानेच. याची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ठेव घालूया एक चम्मच चण्याचं पीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. चार एक मिनिटामध्ये आपलं सारण तयार होईल ओल्या नारळाचं. चण्याच्या डाळीच्या पुरणाला जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा खूप कमी वेळ ओल्या नारळाच्या या पुरणाला लागतो. खूप पटकन होतो हा हे पुरण आणि खूप सोपं पण आहे. तर आता आपलं पुरण झालेलंच आहे. बघा याचा गोळा बनतोय, कुठे पण चिटकत नाहीये हे. तर आपलं पुरण झालेलं आहे. तीन चार मिनिटं लागलेत फक्त हे पुरण बनवण्यासाठी. आता हे आपण दुसऱ्या भांड्यात काढायचं आहे आणि थंड करायचं आहे. हे झाकून ठेवलेलं पीठ पुन्हा याच्यात एक चम्मच तेल घालूया आणि मस्त एकदम मळून घेऊया, एकसारखं करून घेऊया. हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे आणि जास्त उलटी पालटी सुद्धा करायची नाहीये, एकाच साईडने छान लाटून घेऊया आपण. तर पोळी आपली तयार आहे. तर ही ओल्या नारळाची पुरणपोळी आपण गणपतीसुद्धा येत आहे, गणपतीच्या नैवेद्यासाठी पण आपण बनवू शकतो. तर आता हिला तव्यामध्ये टाकूयात. तवा गरम झालाय आपला. गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवली आहे. पोळी मस्त आपल्याला तूप लावून घ्यायचं, भाजून घ्यायची तूप लावून. तर आता मी इतरही बनवून घेते. सर्व पुरणपोळ्या मी आता बनवून घेते. तर मऊ खुसखुशीत अशा आपल्या ओल्या नारळाच्या पुरणपोळ्या इथे तयार झालेल्या आहे. फक्त अर्ध्या वाटीमध्येच माझ्या सहा पुरणपोळ्या इथे झालेल्या आहेत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की तुम्ही पण बनवा. Thank you.